चेंबूरमध्ये कोरा संस्थेमार्फत महिला आणि ट्रान्स महिला कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला आणि ट्रान्स महिला यांच्यामधला सामाजिक दुरावा कमी व्हावा आणि सामाजिक सलोखा निर्माण व्हावा यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेदरम्यान ट्रान्सजेंडर महिलांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
कोरो संस्थेतर्फे महिला आणि ट्रान्सजेंडर महिला यांच्या कबड्डीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता आपण चीता कॅम्प इथे आहोत चेंबूरला. या सगळ्या महिला ज्या आहेत त्या सगळ्या वेळात वेळ काढून या कबड्डी स्पर्धेसाठी इथे उपस्थित झालेल्या आहेत. आपण या महिलांशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल मॅडम, किती वर्ष ही कबड्डी स्पर्धा चालते, कशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन केलेलं असतं?
ही मागच्या 2024 पासून कबड्डी स्पर्धा चालू झालेली आहे. हे 2025चं दुसरं पर्व चालू झालेलं आहे. मागच्या वर्षी पहिलाच पर्व असल्यामुळे सगळ्या नवीनच लेडीज होत्या आणि प्रथमच खेळत होत्या. त्याच्यामुळे आमचा एक वेगळा अनुभव होता की आम्ही कधी लहानपणापासून कबड्डी खेळलेलो नव्हतो. लग्न झाल्याच्या नंतर कधी प्रश्नच आला नाही आणि अचानक कबड्डी खेळायचं आहे असं आम्हाला सांगितल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा आनंद वाटला खूप. पण ती खेळणार कशी, कारण कधीच खेळलो नाही आहे आणि तो उतरतं वय होत चालल्याच्यामुळे शरीर इतकं साथ देत नव्हतं खेळायला. पण तरीसुद्धा आम्ही एक निश्चय केला की नाही, आम्हाला खेळायचं आहे आणि आम्हाला हा जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे कोरो राईट यूट्यूबनी, तर आम्ही त्याचा पूर्णपणे अनुभव घेणार आणि पूर्णपणे मजाही करणार. आणि त्या पद्धतीने आम्ही मागे 2024मध्ये पहिलं पर्व कबड्डीचं छान उत्तम पद्धतीने आणि चांगल्या रीतीने आम्ही ते पर्व पार पाडलं आणि खेळलोही तेवढ्याच चांगल्या टफमध्ये आणि आम्हाला त्याच्यातून काही ना काही नवीन नवीन शिकता आलं. आणि ह्या पर्वामध्ये दुसऱ्या पर्वामध्ये आता आम्ही सगळ्या ह्या लेडीज एकदम कॉन्फिडन्सली उभ्या राहिलेलो आहोत की आता आम्हाला कबड्डी खेळता येते.
आज कोरोने या चीता कॅम्पमध्ये ट्रान्सजेंडर महिलांची देखील कबड्डी भरवलेली आहे. हे दुसरं वर्ष आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही दुसरे वर्षी कबड्डी खेळताय, कसं वाटतंय, कशा पद्धतीने तयारी केलेली आहे?
आम्ही लोकांनी लईच प्रयत्न केलेला आहे, लईच टाईम काढून आम्ही आपलं मेन हे करून टाईम काढून आम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करत होतो. 8 दिवस लगातार प्रॅक्टिस केली याच्यासाठी आणि आज ते दिवस आला की आम्हाला इच्छा झाली की जितावाच आज, एवढा मेहनत केला 8 दिवसांना जितावाच असं झालं आम्हाला.
चीता कॅम्पला ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नेमकं कोण जिंकतंय यापेक्षा महिला आणि ट्रान्सजेंडर महिला वेगळ्या नाही आहेत, तर आम्ही सारखेच आहोत, समाजाचा एक भाग आहे, अशा पद्धतीचा संदेश या कोरो संस्थेतर्फे आज देण्यात येतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट संतोष पालवणकरसह भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.